मांगूर येथे लक्ष्मी मरगुबाई देवीची यात्रा संपन्न. आई गावावर कृपा राहू दे ग. प्रसादाचं झालं वाटप, भक्तांनी केली मोठी गर्दी. मांगूर येथे श्रावणात लक्ष्मी मरगुबाई देवीची यात्रा मोठ्या प्रमाणात उत्साहात पार पडते. याही वर्षी आज पार पडली. पहाटे लक्ष्मी आणि मरगुबाई देवींना दुग्धाभिषेक आणि फुलं घालण्यात आली, आरतीही करण्यात आली. ग्रामस्थांनी यावेळी देवीची ओटी भरून नैवेद्य दाखवला. सकाळी 9 वाजल्यापासून रात्री 8 वाजेपर्यंत पुरणपोळीचा नैवेद्य दाखवून मंदिरात दर्शनासाठी गर्दी केली होती. मोठ्या भक्तिभावाने आणि श्रद्धेने येथे भक्त येतात. यात्रा कमिटीच्या वतीनं भक्तांना प्रसादाचं वाटप करण्यात आलं. नारळ, उदबत्ती, कापूर या विक्रेत्यांनी स्टॉल उभारले होते. रात्री धनगरी ओव्यांचा कार्यक्रमही आयोजित केला होता. ग्रामपंचायत अध्यक्ष पिंटू पाटील, कल्लेश्वर देवस्थानचे अध्यक्ष साताप्पा टोपे, किसन खोत, स्वप्नील माने, निवास टोपे, संदीप टोपे, बाहुबली तराळ, गोठू टोपे, विनोद तराळ, राजेंद्र कुरुंदवाडे, राकेश तराळ आदी प्रमुख यावेळी उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी मांगूरहून तानाजी बिरनाळे.